माझी जीविका भाकऱ्या करते बघा, कशी भाकऱ्या करते. जर घाटर येतन का येतन? हा जीविकाला माझे लय हाऊस. हा किती हाऊस बघा, धावत धावत आली त्याच्यामध्ये पीठ टाकासाठी. जमताय, ठेव दे, मी करतोय.
पीठ टाकते बस. तू भाकऱ्या कर, मला भाकऱ्या नाही बारकी बारकी करणार मला रे.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत. आज खूप लवकर मॉर्निंग झाली आहे, तर आम्ही चाललेलो आहे आज गणपतीचा शॉपिंग करण्यासाठी डीमार्टला चाललेलो आहे. चला आज पनवेलच्या डीमार्टला आपण चाललेलो आहे. तर तिकडे काय काय होते ते मी तुम्हाला दाखवणार. आम्ही काय काय शॉपिंग करणार आहेत, म्हणजे काय काय खरेदी करणार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत. म्हणजे आम्ही लवकरच निघलो आहे. आत्ता वाजलेले आहेत 9 वाजलेले आहेत. कसं सांगू, आम्हाला लवकर यायचं आहे ना, मला बी डबल पेनला जायचं आहे. त्याच्यामुळं पटापट आपण शॉपिंग करू आणि मग पटापट आपण येऊ. आता आम्ही निघलेलो आहेत जायला सकाळूच.
नाही या. नाही, नाही, या, नाही, या. मला पकडते बरं, मधूनच करता तुम्ही.
आईचा चालले. चला आता आपण आतमध्ये जाऊ. आज खूप गर्दी, आज संडे आहे ना त्याच्यामुळं. चला गाईज, खूप आज गर्दी आहे. लाईट गेली काय? काजू, पिस्ता, हे काजू आहे, पिस्ता आहे. भाऊ ट्रॉली करायला आहेत का काय? आमचे भाऊ बघा कसे चालतात. आता तिकडे आपल्याला डाल घ्यायची, आपण डाल घेऊ. आणि आज संडे आहे ना त्याच्यामुळं खूप गर्दी आहे. म्हणजे इकडे आहे साखर आणि इकडे आहे शेंगदाणे. हे देख. मी पवे घेतलेले इथं काउंटरवर आलेले आहे वजन करण्यासाठी. ही बघा जाऊ बाई. चला आता वजन करू.
याला गुल घ्यायचा आहे पण तो काला आहे थोडासा. हा बघा याचा रंग कसा आहे. पिवला आपल्याला गुल पाहिजे होता. मग काय करतो ताई? हा
नाही आणायचं.
हाच गुल आहे काय?
एकदम पिवला नाही, असाच आहे. हाच पिवळा आहे.
हाच पिवला आहे का?
1 किलोचे आहेत ना हे?
ताई नका, अर्धा अर्धा किलोच घ्या, पूर्ण अक्का नका घेऊ. मग ते कसं टाकायला आपल्याला बरं पडतं.
मग चार घ्यायला, अर्धा किलोचे आहेत ना?
मग तेवढा फोडाला तो डबल.
फ्रीज मध्ये ठेवायचा नाही, आपोआप फुटतं. बस या.
कुठे
ठेव 2 किलो बस.
बस ना. एवढा ट्रॉलीमध्ये आपण सामान टाकलेलं आहे.
काबुली चणा घेतोय. दे ये इथून काढ्या.
थांबा मी काढते.
एक किलो होते ना, या अर्धा किलो या अजून.
किलो का घेते हो? किलो किलो एक एक किलो बरोबर आहे. अर्धा अर्धा किलो करा. मला ना इकडं आलो तर मला भूक लागलेली आहे. सकाळी काय नाश्ता केलाच नाही पण मला खूप भूक लागलेली आहे. बघू आता आपण काहीतरी खाऊ. आमच्या ताई सगळं सामान घेतात, मी बघत बघत पुढे पुढे चाललेले आहे. ताई चिठ्ठी घेतलेली आहे, ते काय काय पाहिजे बघत बघत चाललोय.
वाटाणा घेतलाय, छोले, चवली, सोयाबीन घेतलाय, रवा घेतला, मैदा घेतला, चणा डाळ घेतली, काजू बदाम, चवली घेतली, चवली नाही घेतली हा, मनुका राहिले, वेलची राहिली, जायफळ.
आज टिक मार करायला पाहिजे होती म्हणजे का. हा चलो अभी इधर आज काय काय घेते ते मी सगळं तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवणार आहे. मी नुसती ब्लॉगच शूट करते, ताई आमच्या घेताना. चला बघू आपल्याला अजून काय काय घ्यायचं आहे. काहीच मी आता कपडे घेते माझ्या बाबूला मस्त पैकी. नाही इकडे ताई सगळे कपडेच घेतात, बस पूर्ण कपड्यांचंच आहे. आपण कपडे घेऊ. मी कपडे बघते बाबूला आणि जीविकाला. आपण इकडे आलेले आहेत. बघू आता आपल्याला इकडे कपडे काय पसंत पडतात घ्यायला.
प्लाझो आहे, पटियाला आहे.
जमलेले आहेत बघा इथे सगळे कपडे मी काढले. आणि चला आता आपण कपडे सुद्धा घेतलेले आहेत. तर ताईच आमच्या कुठं गायब झाल्या काय माहिती नाही. मी एकटीच इथं कपडे बघत होतो मुलांना. चला पसंत केलेले आहे जीविकाला आणि माझ्या बाबूला. तर ताईसांना आता कॉल करते, कुठे गेलेत ते बघते. ताईसा बी कपडेच घेतात पण कुठल्या याच्यामध्ये गेले ते काय माहिती नाही. गाईज इकडं मस्त आहे बघा गणपतीचं सामान आहे पूर्ण. आणि आता तर भरपूर गर्दी झाली का सांगू, 12 वाजलेले आहेत ना त्याच्यामुळे. आणि इकडे डायरेक्ट कपड्यांचा काउंटर आहे पूर्ण. बघा आम्ही तर कपडे घेतलेले आहेत. तिला काय थोडाफार घ्यायचं आहे काय माहिती.
अशी बॉटल हो.
बघा काचाची मस्त इथे पूर्ण भांडे आहेत ना. मला कप पाहिजे चहा प्यायला, कप माझे फेवरेट आहेत. आता यातला कोणता कप घेऊ मी, मला आवडते तो कप मी घेते. चला पहिला मी कप घेते का सांगू, मला एकटीलाच कॅमेरा पकडायला लागते, एकटीला शूट करायला लागते, त्याच्यामुळे मी पहिला कप बघून घेते मला कुठला आवडतोय तो. आणि ताईसाठी बघा आमचे तिकडे आहेत, घेतात सामान. आताशी मला दिसली करण्यासाठी आलेले आहेत. आणि मी माझे दोन फेवरेट कप सुद्धा घेतलेले आहेत चहा पिण्यासाठी. चला आता
याला पण असे.
बाहेर आलेले आहेत. आता आपण पिझ्झा ऑर्डर करतो, म्हणजे आपल्याला लवकर भेटेल. कसं जाम भूक लागलेली आहे. किती वाजलं असतील तरी, टाइम तरी 12:30 झाले असतील, 12:30 1 वाजला असेल. इकडं आहे पिझ्झा. आता आपण इथं पिझ्झा ऑर्डर करू. आईस्क्रीम खूप आवडते, आपण आईस्क्रीम घेऊ. ताईसा गेली पुढे, मी ताईसांना शोधते. हे बघा पूर्ण सामान टाकलेलं आहे रिक्षामध्ये ना. मी ताईसांना मगाचपासून तिकडे बघते, पिझ्झा घेतलाय ना फिरते. ताई मी तुम्हाला बघते, तिथंच उभी राहिलो. हे घ्या पिझ्झा. चलो आमची रिक्षामध्ये पिझ्झा पार्टी चालू आहे आमची.
अय्या सेमच आहेत, सेम आहेत जायला. बाबा तुम्हाला
मग
तंबाखू खाल्लाय.
किती भाज्यावाले बसलेले आहेत सगळ्या लाईनीत बसले.
गाडा
चला गाईज आता आम्ही आलेलो आहे. चला आता इथेच उतरायला लागेल. चला उतरा, सामान काढा, चला पटापट.
तिकडे वरती बाळाला गाडी घ्या तुमच्या पुढे.
त्यांना आवाज दे ताई. <laughs> भाई.
आमचे हे आलेले आहेत वाटतं. ओ ओ नाही ओ, आमचा आवाज देत नाही. ओ वाले ओ, आमची यांची गाडी इथंच आहे का? गाडी इथं आहे.
आम्ही मजा आली.
ये जीविकाचं.
जीविका, कपडे घेते तुझं.
ए ये घ्या तेलाच्या बाटली घ्या.
अंगान अंगान अंगान
हाईत हाईत बाबा हाईत.
बाजूला हो.
हे घ्या, हे घ्या.
दाखव रे तुझं.
जा जा जा.
दिदू या घ्या. दिदू.
मम्मी माझं दाखव.
पलालय.
काढ पाहिला, तिला कपड्यांची घाई सुटली.
ते काय?
हा चला काढा पटापट.
हे बाबू हे.
बाबू ले थंडा जा.
जा पिवत आपल्याच आहे.
कपडेच कपडे. ही चटई घेतलीस?
ताई घेताय दी वाजवा
दीदी आमची कामाची आहे बघा, सगळा सामान ओतला.
जाम.
हा मग
हे जा टाकी ह्यांचा मला.
दीदीने सगळा सामान काढला.
जाम काम करतात.
मग दीदी कामाची नाही.
जाम नाही करते काम.
मग इथं टेकमार चालू आहे.
काचेच्या काही नाही ना.
गुजरातची
ते बघ, खाली काचेचा ग्लास आहे.
गुजरातची.
दोन काढ.
ते अर्धा किलोचं काजू आहेत का? ते अर्धा किलो आहेत ना?
काढ तो बघ.
ही बॉटल बघू दे.
हे घ्या दोन.
दोन आणलं काजूचं.
ए, ती बॉटल ती लागली.
ही माझी बॉटल ऑफ करते म्हणून घे.
नाही म्हणा.
दात घे.
ए, बदाम बघ सोना तुले.
गाईत चला घरामध्ये आलेलो आहेत. किती वाजले तुम्हाला घड्याळामध्ये दाखवते हा. हे बघा आम्हाला किती उशीर झाला आणि हे सुद्धा आलेले आहेत कामावरून. हे माझ्या किचनवर पसारा बघा, कालच घर पूर्ण साफ केला मी, सगळी भांडी बिंडी घासली. हे बघा भांडी बिंडी लावलेत. आणि मुलाही बघा किचनवर कशी भेल केलेली. तर चला आता काम उरकून घेते मी पटापट. पेनला बी जायचं. चला आताची जस्ट आलेले आहे पेनला, आमचं थोडं काम आहे त्याच्या मुलं आलेले आहेत. चला गाईच आता आपण आलेले आहेत पार्लरमध्ये. चला गाईच आता घेतलेलं आहे इथं मिनी कालची पेटा करायला. इथं टॅमॅटो मिरची कापून घेतलेली आहे, इथं लसूणसुद्धा ठेचलेला आहे. आता माझी मैत्रीणसुद्धा येणार आहे, त्याच्या मुलं पहिला मी पटापट जेवण करते. चला पहिला गॅस पेटवते. कालची पेटा केलेली आहे ना, आमची लाईटसुद्धा गेलेली आहे इकडं. हे बघा आता मी भाकऱ्या टाकून घेते, एक एक भाकऱ्या करते. आज माझी जीविका भाकऱ्या करते बघा कशी भाकऱ्या करते. जर घाटर.
येतन का येतन? हा.
हा.
जीविकाला माझे लय हाऊस. हा, किती हाऊस बघा, धावत धावत आली त्याच्यामध्ये पीठ टाकासाठी. जमताय, ठेव दे, मी करतोय.
पीठ टाकते बस. तू भाकऱ्या कर, मला भाकऱ्या नाही येत, बारकी आहे. बारकी करायला मला रे.
गाईज बघा, ऋषालीच्या भाकऱ्या किती मोठ्या मोठ्या आहेत. माझ्या एवढ्या मोठ्या भाकऱ्या नाही आहेत, जाम मोठ्या भाकऱ्या बसते. आणि लाईट बी गेलेली आहे. कधी आमची लाईट यायची? बाबू, काय पाहिजे तुला?
काय नाही.
मग हा तेव्हा कशी भाजते.
दोन हाताशी.
भारीच वाटतं ना ग, मस्त भाजतस तू. हे करतस म्हणजे अशी थापतस.
दोन हाताशी मावशी करतो तू. ओय कालिया, चल लाकडी शाळा.
नाही दिसत. गाई जेवायला या. यांना आमची ठसका लागलाय.